Good morning.
दवा म्हणजे दवा
इकडे बघा, काही नाही, पाणी ओढला इकडे. इकडे माझी पोर बी रेडी झाले शंभर करून. <laughs> सो चला, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आज आहे संडे. आता मी जाणार आहे बाहेर. ते जातो ते तुम्हाला दाखव, सांगतोच कुठे जाणार आहे ते. <clears throat> तो अगोदर पहिला आपण जस्ट आत्ताच आंघोळ केली. आता वाजलेत मला वाटतं 10:30 11 वाजायला आले आहे. समजलंच नाही कारण उठलो गेलो मी नाक्यावर. सविता जेवणाचं पाहिजे होतं काहीतरी. शेड बघा आज कसं आहे, साडी बिडी एकदम चट्ट्यापट्ट्यांची घातले. <laughs> आणि मग तिकडनं आलो नाक्यावरनं. नाक्यावरनं आल्यानंतर मग लगेच मी जरा गाडी जामच घाण झालती. सो पूर्ण आतमध्ये डिक्की विकी, माझ्या डिक्कीमध्ये पाठीमागे इंजिनच्याकडे वगैरे तिकडे पाणी वगैरे मारून साफ धुवून घेतली गाडी लावले हो. आणि मग त्याच्यानंतर आता बनवू कसं बनवायचं आहे तुला. मग त्याच्यानंतर वर गेलो, फटाफट आंघोळ केली. आंघोळ केली त्यावेळेस रितीला उठवलं तर ती म्हणते मी पण येते आंघोळ करायला, चल बरं. मग आम्ही मस्त की तिची पहिला आंघोळ करून घेतली, मग मी माझी आंघोळ केली. मग त्याच्यानंतर आता जस्ट कपडे टी शर्ट घातले आणि बसलो आहे. आता इथं आलोय. लागला माझ्यावर याचा. चला भेटू नंतर तुम्हाला. आता आपला हा फ्राय, तिने नाश्ता कधीच करून झाला तिचा. <clears throat> काय खाल्ला का तुम्ही? पाव आणि अंडा. इकडे बघा, एक कत्ती आणलं तर माहिती आहे का मी पाव मोठं मोठं या असं कडक पाव तिला आवडतात. एक कडक पाव तिला मी तीन आणलं होतं, ते तीन यांच्या बघते ना, एक रेले ना जरा अर्धा बघले न बोलते कमी व्हायला बोलते मला. बघला ही कशी कमी होणार आ की एवढं. म्हणजे ती घरची बहीण पण मोठी सांगते, ती रोमाताई बी सांगते का बोलते सविता किती बोलते कमी हो जरा बोलते. तेव्हा आपला अंडा झाला आता रेडी. सो या तुम्ही पण नाश्ता करायला मस्तपैकी अंडा. ए पलटी कर लवकर त्याला, नाही तर संपून जाईल तो याचा हे. बस ओके. चला आपला फायनली हाफ फ्राय आलेला आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला. आता आपला पाव गरम करतात ती. तिला फोन आले, तिच्या सिस्टरचा फोन आलाय. <laughs> ही माझी दिदू. हे बघा, ए तिचा तिचा हे बघा, गाडी एकदम चकाचक साफ धुवून काढले. हा एकदम चकाचक झाले गाडी एकदम. बघा आपल्याला घाण अजिबात आवडत नाही. आहे का गाडी घाण थोडी तरी? हे आपला सिस्टम एवढी घाण जाते ना हे याच्या डिकीमध्ये, या आतमध्ये खालती जाम धुल होत झालेली, म्हणून त्याला मी त्याला याच गाडीवर आज ना आजभर धुवूनच काढायची साफ एकदम.
इकडे बघा ही शेंबडी, माझी शेंबडी, ही माझी शेंबडी. हे बघ काय खाल्ले ते,
टाकायचं अजून टाकलं नाही. अजून ते वरची येतील खाली माहिती कागद.
स्ट्रॉबेरी चॉकलेट खाल्ले. आणि ही माझी माऊ माऊ. आता मी चाललोय जायला. चला आता आपण जाऊ. मी चालले आता डोंबिवलीला. डोंबिवलीला कुठं चाललंय मी तुम्हाला आता दाखवतात. हे बघा इकडे खूप काही सर्व विधी वगैरे होते इकडे. कोणी कुठले ना कुठले आपले विधी जे असतात ते वगैरे करतात तिथे. परत त्याच्यानंतर बघा हा पिंपलेश्वरचा मंदिर, हा शंकराचं मंदिर आहे पिंपलेश्वरचा. समोर दिसतो ना आपल्याला हा, हा समोर आहे, हाच मंदिर आहे हा मंदिर पिंपलेश्वराचा. आणि इथेच आपल्याला यायचं आहे. सो हा बघा हा मंदिर आहे समोरचा दिसतो हा पिंपलेश्वरचा. माझ्यासोबत आहे माझी रिद्धी बाबा. सो हा मंदिर हे बघा आपण आलो इथे. चला आपण थोडा लांबून दर्शन करू. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. माझी रिद्धी गेली आतमध्ये. जा पाय बरं, नको राहू दे. बघ माझी रिद्धी पाया पडते बघा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ये ये बेटा. माझी पोरगी कशी पाया पडली ना. जय भोलेनाथ. मी बाबा रिद्धी आम्ही आलो इथे. खूप छान प्रकारे आहे इथे हे. हे बघा किती मस्त आहे. खूप खूप मोठा परिसर आहे हा पिंपळेश्वरच्या मंदिराचा. इथे सर्व काही धार्मिक विधी वगैरे केली जाते. खूप छान आहे. मी आज पहिल्यांदा आलो आणि फर्स्ट टाइम आलो. नाही बेटा, चप्पल कुठे आहे तुझी? ही गाडी इकडे. कशी खेळते बघा रिद्धी, बघा कशी खेळते इथे.
तरी सन्मानात दिला.
तिला मजा आली इथे आलं ते. बघितलं कशी रुमाल रुमाल खेळते. दीदी शी बेटा गंदा होईल तो बेटा, नको चल. खूप छान परिसर, खूप मोठा आहे. सो तुम्हाला दाखवेन आता पुन्हा आपण इकडे येऊच आता.
विद्या गर्दन राहील.
हो जाम विधी होता. मंदिर शंकराचा ना बाबा. हे बघा तिथे पण हे होतं का लग्न होतं ते. खूप मोठा आहे. इकडे बावडी बघा किती मोठी बावडी आहे बघा. तो ससा ससा ना यो आहे बघा तिथे. कासव आहे, कासव
दाखवा तुम्ही कसं
दिसला. हे बघा किती कासव आहेत बघा त्याच्यात. ते बघा
थांब, कासा दाखवतो.
दिसले. 1 2 3 4, 4 आणि एक ते छोटा 5 आणि ते एक 6, 6 6 6 आहेत, 6 6 कासव आहेत. दिसले का तुम्हाला?
चल.
पप्पा, त्यासाठी इथे तालाब लावले.
हा. ती जाली लावली म्हणून बेटा, कोणी छोटं पोरं वगैरे हे करतात ना म्हणून. चले, तो आता येईल आता आपला माणूस इथं, मग त्याला आपण भेटू जरा. आलोय ते कामासाठी. चला बघा, आपली गाडी उभी आहे तिकडे, सावलीतच लावली मी गाडीला आपल्या. जाम मोठा परिसर आहे हा इथला, खूप म्हणजे खूप विद्या वगैरे होतात तिथे. तिथे समोर पण शेडमध्ये विद्या चालू आहे, तिथे इकडे पण विधी चालू आहे समोरच्या याच्यामध्ये, आणि तिकडे पाठीमागे बघले तिकडे पण विधी चालू होती. सो चला या, आता आपण भेटू, ते काका येतात आता. दादा नमस्कार, आपला जो इथं काम होता तो आपला काम झालेला आहे. आता मी, रिद्धी, बाबा आम्ही इथून आता निघलोय. सो चला आता आपण भेटू घरी जाऊन आपल्या. चला आता आलोय घरी, तिकडनं डोंबिवलीला गेलो होतो, आता येऊन जेवायलाच बसता डायरेक्ट. आता आम्ही तिला बरोबर हा आमच्यावर रागवली थोडी, ओरडलो ना आल्या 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 थोडं ओरडलो म्हणून. इकडं बघा, आले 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 हे केला म्हणून <laughs> दिसते ना चेहरा रागवलेला. पण घरून निघालो आणि आपल्याला लगेच भेटला एक भाडा घणसोली स्टेशनचा. आता आपण पोहोचलोय माप्याच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत. तिथे गाडी फिरवली मी जस्ट घराच्या इकडनं पुढे गेलो रोडवर आणि तेवढाच एक भाडा आला. त्या बोलले की घणसोली स्टेशनला जायचं आहे. मी बोललो ठीक आहे जाऊया आपण. तर त्यांना सोडायला आलो होतो इथे. आता इथून जाऊ आपण, गॅस भरू गाडीमध्ये आपल्या, असं गॅस भरायचा होता आपल्याला. बघा किती भारी वाटतं ना या आवाज आहे का, या प्राण्यांचा आवाज आहे का. आता जाऊया तिकडं माप्याच्या येताना पॅसेंजर भेटलं मला दिव्याचं. गॅस भरून झाल्यानंतर मग दिव्याचं पॅसेंजर भेटलं आणि मग त्या दिव्याचं पॅसेंजर घेऊन मी इकडनं पॅसेंजर भरत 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 सो दिव्याला गेलो. आता आले आपल्या नाक्यावर शिलपाड्यावर, आपल्या स्टँडवरती आहो मी. हा आपला स्टँड, नाव दिसत असेल तुम्हाला समोर, नाव दिसत आहे आई गावदेवी रिक्षा चालक मालक युनियन शिलगाव. हा आपला स्टँड आहे. चला भेटू आपण असाच थोड्या वेळात. आवाज आपण जातो ना बसचा.
ही बघा, ही बस आहे, TMT ची आहे, पण त्या गाडीला बघा लाईट, ब्रेक लाईट नाहीये. तुम्हाला पाहिजे तर अशी दिसेल. त्यांनी ब्रेक मारल्यानंतर त्याची ब्रेक लाईट नाहीये, नाही तिची पार्किंग लाईट नाहीये. ही शील दिवा रोडला चालते, ठाणा दिवा. बघा गाडीला लाईट आहे का बघा, आहे. ब्रेक मारल्यानंतर लाईट नाही भेटत, फक्त आतमधलं नाव जे आहे ना, ते हेडलाईन येते ना बॅनरची, तेवढीच. बाकी गाडीला पार्किंग लाईट नाही, सिग्नल नाहीये, नाही तिला ब्रेक लाईट नाहीये. ही बघा, हिला बघली ती ना, आता वापस बघा आज, आता मस्त झाले ना. यो एक बघा पाऊस, ही काकी, ही काकू, या आमचा जाकी, ये स्नेहलचं लव बर्ड. आवडीचं आपल्या घरात होतं ना, आता त्यांच्या इकडे आलं वापस. चला नमस्कार, आत्ताच घरी आलोय. आता वाजल्या 10:15. सो आता जेवतो मस्तपैकी, आत्ताच पोचलोय. सो तुम्हा सर्वांना गुड नाईट, बाय बाय.